गोरख आगावनेच पाण्यात टाकलं, असं त्यांनीच मारलं. गोरख आगावनेच माझ्या नवऱ्याला त्यांनीच मारलं.
त्याची ते बॉडी पाण्यावर आढळली तिथं. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. ए पी आय साहेब अनमोल के केदार यांनी आम्हाला ती उडवाउडवीची उत्तरं दिली. तुझ्यावरच केस करतो, हे करतो, ते करतो, मी कुणाचंच ऐकत नाही, तू एस पीकडे जा नाहीतर कुणाकडे जायचं तिकडे जा, कुणाचं ऐकणार नाही म्हणलं मी.
नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. बीड येथील सौरभ भोंडवे या तरुणाचा तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बीड परिसरातील उखंडा तलावात बुडून मृत्यू झाला होता. या प्रकरणात पाटोदा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. परंतु त्यावेळी त्याच्या समवेत तीन मित्र होते. त्यांनी सौरभला तलावात बुडवून मारले असा आरोप भोंडवे कुटुंबियांनी केलाय. परंतु तत्कालीन पोलीस निरीक्षक अनमोल केदार यांनी योग्य तपास केला नाही. या प्रकरणाचा सखोल तपास करून या प्रकरणातील दोषींना शिक्षा द्यावी अशी मागणी आता भोंडवे कुटुंबियांनी केली आहे. तसेच केदार यांच्या त्यावेळचा सी डी आर देखील तपासण्यासाठी मागणी केली आहे. आता या प्रकरणात आमदार सुरेश धस यांनी देखील लक्ष घातले असून यानंतर पाटोदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जाधव यांनी भोंडवे कुटुंबियांचे जबाब घेतले आहेत. येत्या पंधरा दिवसात या प्रकरणाचा तपास पूर्ण करू असे देखील जाधव यांनी भोंडवे कुटुंबियांना आश्वासन दिले आहे.
आमच्या माझ्या वडिलांनी माझ्या चुलत्याला फोन केला रात्री साडेआठ नऊच्या दरम्यान. इथून आम्ही लगेच ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणी गेलो होतो. तिथं पूर्ण आजूबाजूला पूर्ण म्हणजे पाहिलं, तिथं त्याला शोधलं, तो श तिथं आढळून आलं नाही. आम्ही लगेच पाटोदा पोलीस स्टेशनला गेलो होतो. तिथं ते तिघं पण पहिलेच जाऊन बसलेले होते तिथं.
हं.
मी पण सौरभला या इथून निघताना सारखं कॉलवर कॉल कॉलवर कॉल करत होतो, कोणीही त्याचा कॉल रिसीव्ह करत नव्हतं.
हं.
पाटोदा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं आम्हाला ते तिघांनी पण आम्ही स्वतःहून त्यांना विचारत होतो, पोलीस पण त्यांना काही विचारत नव्हते नाही का. तर आम्ही स्वतःहून त्यांना विचारत होतो की कसं झालं, काय झालं. तिघांचे पण वेगवेगळे उत्तर येत होते. एकजण म्हणायचं बाहेर निघून गेला आहे, एकजण म्हणायचं आम्ही त्याला पोहायला शिकवत होतो, असे तिघांचे पण वेगवेगळे उत्तर उत्तर येत होते. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी सहा सहाच्या दरम्यान अजून त्याचा शोध सुरू केला, पण काय आढळून आलं नाही. त्याच्यानंतर आम्ही पंधरा तारखेला त्याची ते बॉडी पाण्यावर आढळली तिथं. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. ए पी आय साहेब अनमोल के केदार यांनी आम्हाला तिथं उडवाउडवीची उत्तरं दिली. तुझ्यावरच केस करतो, हे करतो, ते करतो, मला वरद वरद हसता येतं, मी कुणाचंच ऐकत नाही, तू एस पीकडे जा नाहीतर कुणाकडे जायचं तिकडे जा, कुणाचं ऐकणार नाही म्हणलं मी.
तुमचं काय म्हणणं होतं नेमकं?
आमचं एवढंच म्हणणं होतं की तुम्ही योग्य तपास करा.
हं.
आम्ही त्यांना सांगायचो तुम्ही योग्य तपास करा, क कसला तपास काय, काही काही काहीही बोलले नाहीत ते आम्हाला. तपासाचा विषयही काढला नाही त्यांनी.
हं.
आणि आत्ता चार पाच महिन्यांनी जाधव साहेबांनी आत्ता स्वतःहून घरी येऊन त्यांनी आमचा जबाब लिहून घेतला.
हं.
अच्छा, आता काय मागणी? हे नेमकं कुणाच्या सांगण्यावरून केलं जात होतं? अ, या संदर्भात काय तुमचा आरोप आहे? मुख्यमंत्र्याकडे काय मागणी?
मुख्यमंत्र्याकडे एवढीच मागणी आहे की जे पाठीमागचे ए पी आय साहेब होते त्यांचं पूर्ण सी डी आर तपासावं, मोबाईलचं कॉल हिस्ट्री तपासावं की त्यांना कुणाचा फोन आला होता, कुणाच्या सांगण्यावरून ते एवढे आम्हाला उद्धटपणे बोलत होते.
हं. हं.
तेवढंच माझी मागणी आहे.
मला फोन आला होता साडेसहाच्या दरम्यान आणि फोन आला तर पण ते समजत नव्हतं ना, बोलणं काही ओळखायला येत नव्हतं, गर्दा होता खूपच.
हं. हं.
तर माझी एकच मागणी की न्याय भेटावा आणि त्या मुलांना फाशी व्हावा, एवढीच मागणी, बाकी काहीच नाही.
हं. काय झालं असं वाट वाटतंय तुमच्या मुलाच्या संदर्भात? तो खरंच बुडून हे झाला की नेमकं काय झालं?
तो खरंच बुडालाच नाही सर, तो म्हणजे कधी पोहत नव्हता आणि त्याला पाण्याचं माहीतच नाही ना काही.
हां.
बीडला राहिल्यामुळं काय माहिती असं खेड्यापाड्याचं काही.
हां.
म्हणून त्यांनी काय केलं, तिघांनी त्याला बुडून मारलं. आणि हे जर पोहून बुडतोय तर हे मुलं आम्हाला फोन करतात, कळवितात अशाने असं झालं म्हणून.
हो.
मग आम्हाला जे नाही कळविलं मग ह्याचं अर्थच ते निघत आहे ना की ह्यानी करून तिथं झाले, पोलीस स्टेशनला जाऊन बसले हे बिनधास्त.
अच्छा. कशामुळे केलं असेल हे?
आता त्यांना काय वाटत होतं त्यांनाच माहिती ते.
काय वाद वगैरे होते जुने, आर्थिक व्यवहार काय?
आर्थिक व्यवहाराचं काय नाही आणि वादाचं बी आता तिथं त्यांनी ह्या दोन तीन दिवसात पिण्या खाण्यात काय केलं मला तरी काय सांगता येतं सर.
काय मागणी मग आता?
माझी मागणी तेवढीच आहे, त्यांना शिक्षा करा.
गोरख आगावनेच पाण्यात टाकलं, असं त्यांनीच मारलं. गोरख आगावनेच माझ्या नवऱ्याला त्यांनीच मारलं.
कशामुळे हे झालं असं आणि काय घडलं होतं त्या दिवशी? कधी तुम्हाला हे सगळं कळलं?
आम्हाला रात्री सहा वाजून चौदा मिनिटांनी कॉल आला होता त्यांचाच.
हां.
त्यावेळेस खूप आरडाओरडा ऐकायला येत होता.
हां.
मग त्याच्यानंतर खूप कॉल लावले, मी लावले, आईनी लावले, पप्पांनी पण लावले, पण कुणाचाच कॉल उचलला नाही.
हं. हं. कधी कळालं आणि आता काय मागणी नेमकी?
नऊच्या नंतर कळालं.
हां.
माझ्या नवऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
हां.
तेरा आठ दोन हजार चोवीस या दिवशी ही घटना घडली की डॅम उखंडा या ठिकाणी ही घटना घडली. हे मुलं त्या ठिकाणी एक हॉटेल आहे, त्या हॉटेलवर मला वाटतं त्यांनी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर संध्याकाळी सात वाजता हे पोहण्याचं निमित्त करून या सौरभला घेऊन गेले आणि त्या ठिकाणी पाण्यात सोडून त्याला बुडून मारलं. तर ही जी घटना आहे ही पोलिसने थोडंसं बारकाईने चौकशी करायला पाहिजे होती, ती केली नाही आणि चौकशी न करता उलट गुन्हाही दाखल केला नाही आणि आमचं म्हणणं तर ऐकूनच घेतलं नाही. तेव्हा आम्हाला असं प्रशासनाला अशी आमची विनंती आहे की त्यांनी आमचा जो मुलगा गेला आहे तर त्याला न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रशासनाच्या दारात वारंवार चकरा मारतो, तरीसुद्धा प्रशासन त्याची दखल घेत नाही. आमचं म्हणणं आहे की प्रशासनाने यावर दखल घ्यावी आणि आम्हाला झालेल्या घटनेचा योग्य तो न्याय मिळावा किंवा ज्यांनी घटना घडवून आणली त्यांना योग्य ती शिक्षा मिळावी अशी आमची या प्रशासनाला विनंती आहे.